विजयदुर्ग बंदरात M2M प्रिन्सेसची चाचणी यशस्वी. मुंबई ते विजयदुर्ग या सागरी रो रो सेवेच्या प्राथमिक चाचणीसाठी विजयदुर्ग बंदरात दाखल झालेल्या M2M ferries कंपनीच्या M2M princess या प्रवासी बोटीचे बुधवारी सकाळी यशस्वी चाचणी करण्यात आली. या सागरी रो रो सेवेसाठी विजयदुर्ग बंदरात नव्याने बांधण्यात आलेल्या जेटीवरून या प्रवासाची बोटीमध्ये चारचाकी वाहने चढवून प्रात्यक्षिक घेण्यात आले. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष पुढाकार व संकल्पनेतून साकार होणारा हा जलवाहतूक प्रकल्प येत्या 1-2 दिवसात पूर्णतः ॲक्टिव्ह मोडवर येणार असून हा प्रकल्प sindhudurg पर्यटनाच्या दृष्टीने मास्टर स्ट्रोक ठरणार आहे. तब्बल 38 वर्षांनी रो रो बोट सेवा सुरू होणार आहे. मंगळवारी सायंकाळी सुमारास विजयदुर्ग बंदरात दाखल झालेली M2M princess ही प्रवासी बोट बुधवारी सकाळी 8:30 वाजता जेटीवर आणण्यात आली. यावेळी या बोटीचे कॅप्टन मृत्युंजय सिंग यांचे स्वागत व सत्कार जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष अरीफ बगदादी, जिल्हा परिषद माजी सभापती संजय बोंबडी यांनी केले.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.